शेतकऱ्यांच्या जीवनातील पारंपरिक सण वेळ अमावस्या निमित्त शेतशिवारात पांडव पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं सोलापूरकरांनी आप्तस्वकीय स्नेहीजनांसह शेतात जाण्याचा बेत आखला.
मूळ कर्नाटकातील असलेला आणि महाराष्ट्रातील सोलापूर, उस्मानाबाद तसंच लातूर जिल्ह्यासोबत शेजारील तालुक्यांमध्ये मार्गशीर्ष अमावस्या म्हणजेच वेळ अमावस्या मोठ्या उत्साहानं साजरी केली जाते. ही अमावस्या दर्शवेळा अमावस्या म्हणूनही ओळखली जाते. मूळ कानडी शब्द एळ अमावस्या म्हणजे रब्बी पेरणीनंतर येणारी सातवी अमावस्या अर्थात एळी अमावस्या याचाच अपभ्रंश होऊन वेळ अमावस्या हा शब्द रूढ झाला. शनिवारी वेळ अमावस्येदिनी शेतकऱ्यांनी सकाळी लवकर उठून पुरणपोळीचा स्वयंपाक करून आपल्या घर परिवारासह शेताकडे जाणं पसंत केलं. अगोदरच्या दिवशी कडब्यापासून तयार केलेल्या कोपीमध्ये शेतात असलेल्या सर्व पिकांची आणि मातीपासून बनवलेल्या पांडवांची पूजा केली गेली. एका रंगवलेल्या माठामध्ये आंबील भरून त्याचा गाय आणि शिवारातील ग्रामदैवतेला नैवेद्य दाखवून हे आंबील शेतावर आणलं गेलं. ज्वारी आणि बाजरीचे उंडे, आंबट भात, सर्व भाज्यांपासून तयार केलेली भज्जी, खीर, आंबील असे एक ना अनेक पदार्थ तयार करण्यात आले होते. बनवलेल्या सर्व पदार्थांचा प्रसाद म्हणून वनभोजनाच्या रूपात शेतकऱ्यांनी आप्तमित्रांसह आस्वाद घेतला. या भोजनाची एकमेकांना निमंत्रणही दिली गेली होती. ज्यांना शेती नाही अशांना आवर्जून जेवायला शेतात बोलावण्यात आलं होतं. शहरी भागातील लोकांसाठी तर हा सण म्हणजे पर्वणी ठरला.
भिर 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 गोफण फिरते, माळ्यावरती राखण करते. भिर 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 गोफण फिरते, माळ्यावरती राखण करते. हुरड्याला आला बाई शिवारात मका, हुरड्याला आला बाई शिवारात मका, शिवारात मका. दिलंय आभाळानं धन, काळी आई ल्याली लेणं. हो, हो, हो. दिलंय आभाळानं धन, काळी आई ल्याली लेणं. मोती पेरलं मातीतून, उगवलं कणसातून. दुनियेची ही दौलत सारी लुटून का, द्याला आला बाई शिवारात मका, शिवारात मका.
या दिवशी सोलापूर शहरात तर अघोषित संचारबंदीच दिसून आली. शहरं ओस आणि खेडी माणसांनी तसंच आनंदानं हर्षोल्हासित झालेली दिसली.
ಬೀಜೋದ್ಭವ ಶಿರವ ಹರಿದನು ಮಾರ ಹರ ಮಹಾದೇವಗೆ, ಘೋರ ದುರಿತವ ದೂರ ಮಾಡುವ ಶೂರ ಷಣ್ಮುಖ ನಯ್ಯಗೆ. ಕರ್ಪೂರಾರುತಿ ಬೆಳಗಿರೆ ಪರವನಿಟ್ಟನು ಪರಮ ಪಾರ್ವತಿ ಅರಸಗೆ, ಧರಿಯೊಳಧಿಕವದ ಮೂಲ ಸೊನ್ನ ಮೃಡಹರ ದೇವಗೆ. ಓಂ ಕರ್ಪೂರ ಗೌರಂ ಕರುಣಾವತಾರಂ ಸಂಸಾರ ಸಾರ ಭುಜಗೇಂದ್ರ ಸದಾ ವಸಂತಂ ಹೃದಯಾರವಿಂದೇ ಭವಂ ಭವಾನಿ ಸಹಿತ ನಮಾಮಿ. ಕರ್ಪೂರ ಗೋಪಾನ್ ಅಪಂಧಾರಾ ಧಾರಾ ವಿಂದೆ ವಿಂದೆ ರಮಯತ ರಮಯತ ಮರುತ ಮರುತ ಶ್ರೇಣೋ ಶ್ರೇಣೋ ಆಯನಂ ಆಯನಂ ಮನೋಜ ವಸಮಿತಿ ಮನೋಜ.
या सणामध्ये निसर्गाची हानी नाही. या उलट माणसाला निसर्गाजवळ घेऊन जाऊन त्याचं निसर्गाशी घट्ट नातं विणणारा हा सण आहे. रंगीत फुलांच्या मुकुटासह नटलेला करडा, कापणीसाठी आलेली तूर, परिपक्व होऊ लागलेला हरभरा, हवेच्या तालावर नाचणारा गहू, पाखरांना खुणावणारी पोटऱ्यातील ज्वारी असा चोहीकडं दिसणारा हिरवागार आणि प्रसन्न निसर्ग पाहायला मिळाला. अशा वातावरणात ऊन, वारा, पाऊस या निसर्ग शक्तींसमोर नतमस्तक होऊन केलेली ही पूजा म्हणजे शेतकरी आणि निसर्गाची शतकानुशतके चालत आलेली भागीदारीच दर्शवते. ही परंपरा आजही सर्वत्र जपली जाते हे विशेष.
पांडवाची पूजा म्हणजे आम्ही हे कणसासाठी की बाबा या लक्ष्मी पूजा म्हणून आम्ही हे करतो. आणि ही चांग भले जी करतो आम्ही ती वर्षाला आमचं बळीराजासाठी आम्ही करतो. हो, चांग भले. मग पुन्हा नंतर ज्वारी पिकवल्यानंतर ही उंडे जी पाठीवर घेतो आम्ही, किती खंडी ज्वारी होती असे दोन तीन चार पाच जर असे जर उंडे आपल्या पाठीवर राहिले तर एक एक उंड्याला एक एक खंडी ज्वारी आम्ही समजतो. मग इतर का आहे, ही लक्ष्मी पूजा आमची कायम आहे.
किती वर्षापासून हे करता काय तू
ही जवळजवळ तीस ते चाळीस, मी आता माझ्या ह्याच्यामध्ये चाळीस वर्ष होऊन गेले.
शेतकरी?
हा, शेतकरी बचपनपासून मी हेच धंदा करतो. ह्याच्या येळामाशे म्हणजे हे वर्षाची अमावस्या, हे झाल्यानंतर पुढं पंधरा दिवसामध्ये संक्रांत ही नियमाप्रमाणे ते ही जी आम्ही ज्वारी जी काढतो ही त्यांना सुकडी पूजा म्हणून आम्ही कणसं वापरण्याकरता हुरडा तयार करतो. हा, मग ती सुकडी पूजा बाबा वसायचं, ही सगळं कारण ह्या शेतकऱ्यापासून आम्ही माल पोच करतो. पांडवाला काय मागवायचं? धन मागायचे फक्त, आणि काय हे ज्वारी आपल्याला जास्त द्या किंवा आपलं पीक जास्त द्या, आम्हाला सुखी राहू द्या, हेच मागवतो आम्ही.
पाऊस वगैरे पुढच्या.
पाऊस पाणी जास्त वेळेला येऊ द्या किंवा आमचं सगळं पीक साधू द्या म्हणून आम्ही पांडवांना नमस्कार.
हिरवा शालू अंगावरती गरती वाणी नटली धरती. हिरवा शालू अंगावरती करती वाणी नटली धरती. राणी बनी भरली फिरती, आनंदाला आली भरती. ढगातून ग चोरून बघतो तिचा सखा, हुरड्याला आला बाई शिवारात मका, शिवारात मका.